नमस्कार मित्रांनो, PM विश्वकर्मामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म कसा डाउनलोड करायचा आहे याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. तर आपल्याला गुगलवरती आल्यानंतर PM Vishwakarma ही वेबसाईट एंटर करायची आहे. ही वेबसाईट एंटर केल्यानंतर इथे तुम्हाला या तीन लाईनवरती क्लिक करून लॉग इनवरती यायचं आहे. लॉग इनवरती आल्यानंतर तुम्ही CSC through log in करू शकता किंवा बेनिफिशरी थ्रूसुद्धा लॉग इन करू शकता. या प्रकारची विंडो दिसेल. यामध्ये तुम्हाला आपला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. आपला जो मोबाईल नंबर तुम्ही रजिस्टर केलेला असेल तो नंबर इथं एंटर करा. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. कॅप्चा कोड व्यवस्थितपणे एंटर करायचा आहे आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर OTP तुम्हाला सेंड होईल. OTP या पद्धतीने OTP आल्यानंतर तो OTP तिथे तुम्हाला एंटर करायचा आहे. या पद्धतीने OTP तुम्ही एंटर करा. OTP enter केल्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. आता इनव्हॅलिड OTP दाखवत आहे, त्यामुळे पुन्हा एकदा OTP टाकतो आहे, तरीसुद्धा इनव्हॅलिडच दाखवत आहे. जर या पद्धतीचा जर प्रॉब्लेम येत असेल तर आपल्याला हा जो वेळ दिलेला आहे, टायमिंग दिलेला आहे 3 मिनिटाचा, या 3 मिनिटानंतर पुन्हा कंटिन्युअसली रिसेंड OTP करायचा आहे, नंतर OTP enter करायचा आहे. तर आता आपल्याला हे जो टायमिंग दिलेला आहे हा टायमिंग होईपर्यंत थांबावं लागेल, त्यानंतर OTP आपण रिसेंड करू शकतो. तर आपण OTP enter केल्यानंतर या प्रकारची विंडो आपल्याला शो होईल. यामध्ये तुम्हाला आपण जो फॉर्म भरलेला आहे त्यामध्ये नाव आणि ॲप्लिकेशनचं जे स्टेटस आहे ते स्टेटस इथं शो होईल. स्टेटस बघू शकता तुम्ही, सध्याला पेंडिंग दाखवत आहे. त्यानंतर आपण स्क्रोल केल्यानंतर थोडं खाली आल्यानंतर ते तुम्हाला download your application PDF हे ऑप्शन आहे. यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर आपले जी PDF आहे ती या पद्धतीने डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर आपला पूर्ण जो फॉर्म आहे तो फॉर्म यामध्ये आपल्याला दिसेल. हा जो फॉर्म आहे आपण ज्या एरियामध्ये भरला आहे, म्हणजे आपण जर ग्रामपंचायत अंतर्गत येत असाल तर तिथे तो सबमिट करायचा आहे आणि जर आपण नगरपालिका महानगरपालिकाच्या हद्दीत येत असाल तर तिथं तो ॲप्लिकेशन आपल्याला सबमिट करायचा आहे. त्यासोबत जी डॉक्युमेंट लागतील तीसुद्धा तिथे सबमिट करायची आहे. माहिती कळाल्यास, समजल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.